नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSRLMच्या अंतर्गत विविध पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. कोणकोणत्या पदासाठीची ही जाहिरात आहे, त्यानंतर पात्रता का असेल, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशन कशा पद्धतीने फिलअप करणार, त्यानंतर पेमेंट किती असेल, त्यानंतर जॉब लोकेशन का असेल, या सर्व पदासंदर्भाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, MSRLM म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियानाच्या अंतर्गत राज्य संसाधन व्यक्ती म्हणजे स्टेट रिसोर्स पर्सन या पदासाठीची निवड यादी तयार करण्यासंदर्भाची ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात असेल म्हणजे जे पात्र विद्यार्थी आहेत तर त्या पात्र विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज या ठिकाणी फिलअप करणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भाचा व्हिडिओ सुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करणार आहे किंवा याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजून सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, पहिलं पद आहे सामाजिक समन्वेषण व संस्थीय बांधणी 10 पदे आहेत. त्यानंतर लिंगभाव 10 पदे असतील. त्यानंतर आर्थिक समावेशन या पदासाठी एकूण 10 पदाची जाहिरात असेल. त्यानंतर डिजिटल आर्थिक साक्षरता एकूण 4 पदाची जाहिरात, मार्केटिंगसाठी एकूण 15, त्यानंतर लाईव्हलीहूडसाठी एकूण 10 जागा, त्यानंतर सेंद्रिय शेती म्हणजे लाईव्हलीहूड ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी 5 जागा, त्यानंतर शाश्वत शेतीसाठी सस्टेनेबल ॲग्रिकल्चरसाठी या ठिकाणी 5 जागा, त्यानंतर लाईव्हलीहूड लिव्ह स्टॉकसाठी म्हणजे उपजीविका पशुधनसाठी 5 जागा, उपजीविका बिगर शेतीसाठी 10 जागा, त्यानंतर उपजीविकासाठी एकूण 5 जागा, त्यामध्ये कृती संगम कन्व्हर्जन्स संधी या ठिकाणी 5 जागा आहेत. त्यानंतर संनियंत्रण व मूल्यमापनसाठी 5 जागा, मनुष्यबळ संसाधन व्यवस्थापनासाठी एकूण 5 जागा, लेखा व वित्त व्यवस्थापनासाठी 5 जागा आणि आदर्श प्रभाग संघ या पदासाठी 245, MCLC या पदासाठी पहा 245 या ठिकाणी पदासंदर्भाची ही जाहिरात असेल. त्यानंतर ज्ञान व्यवस्थापन संवाद एकूण 5 जागा, त्यानंतर शेतकरी उत्पादक गट असतील किंवा ग्रामसंघ असेल, प्रभाग संघ असेल याचे व्यावसायिक आराखडा तयार करण्यासंदर्भाचे एकूण 5 जागा. अशा प्रकारे मित्रांनो वेगवेगळ्या पदासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. umed.in या संकेतस्थळावर तुम्हाला ॲप्लिकेशन सादर करणं गरजेचं आहे. शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन सादर करू शकता. तर आता ॲप्लिकेशन सादर करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर ताज्या बातम्यांमध्ये या ठिकाणी पाहू शकता की राज्य संसाधन व्यक्ती म्हणजे स्टेट रिसोर्स पर्सन SRP यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन रिडायरेक्ट पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे जाहिरात पाहता येईल, म्हणजे प्रत्येक पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, त्यानंतर तुम्हाला पेमेंट किती असेल, जॉब लोकेशन काय असेल, तुमच्याकडे स्किल कोणते असणं गरजेचं आहे, तुमची निवड कशा पद्धतीने होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं हा जो जॉब असेल तो जॉब तुमच्या कोणत्या लोकेशनला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे या संदर्भाची डिटेल्समध्ये तुम्ही या ठिकाणी माहिती पाहू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे स्क्रोल करा. या ठिकाणी स्क्रोल केल्यानंतर नंबर ऑफ SRP recruitment म्हणजे किती जागेची या ठिकाणी पदभरती आहे आणि प्रत्येक पदाचं या ठिकाणी नाव दिलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की टोटल जे मी या ठिकाणी तुम्हाला 21 जे पदं सांगितले होते तर त्याचे तुम्हाला या ठिकाणी नावं दिसतील. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला आता काय करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला जाहिरात पाहायचं आहे, म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म फिलअप करणार आहे तर ती जाहिरात पाहणं गरजेचं आहे. तर जर तुम्हाला या ठिकाणी लाईव्हलीहूडसाठी जर फॉर्म फिलअप करायचा असेल तर तुम्हाला जाहिरात पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर लाईव्हलीहूडसाठी ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, त्यानंतर लाईव्हलीहूड पशुसंवर्धन असेल, या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर click here, click for advertisement या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे या ठिकाणी PDF open होईल आणि या ठिकाणी तुम्ही सविस्तरपणे जाहिरात पाहू शकता. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, या पदासाठी जर तुम्हाला पात्रता पाहायचं असेल तर या ठिकाणी काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे तुम्ही या पदासाठी पात्र आहेत का, तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे क्लिक करू शकता. आणि डिटेल्समध्ये या संदर्भात पात्रता काय आहे, बॅकग्राऊंड काय आहे, कशा प्रकारचा जॉब लोकेशन असेल किंवा जॉबचं डिस्क्रिप्शन काय असेल, त्यानंतर वर्क एरिया काय असेल हे तुम्ही पाहू शकता की ऑल रुरल डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्राचा एरिया असेल आणि मिनिमम क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स काय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 7 वर्षाचा डेव्हलपमेंट सेक्टरमधला आणि 5 वर्षाचा रिलेव्हंट एक्सपिरियन्स या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर एज लिमिट तुम्ही पाहू शकता. त्यानंतर नॉलेज ऑफ एक्सपिरियन्स कोणकोणता असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की सविस्तर जी काही माहिती असेल तर तुम्ही या ठिकाणी माहिती पाहू शकता. प्रत्येक पदासंदर्भात जर तुम्हाला मार्केटिंग पाहायचं असेल तर मार्केटिंगचा तुम्ही क्रायटेरिया या ठिकाणी अशा प्रकारे पाहू शकता. अशा प्रकारे प्रत्येक पदासंदर्भाचे तुम्ही PDF या ठिकाणी ओपन करू शकता. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना क्लिक टू अप्लाय म्हणजे ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहे तर त्या पोस्टच्या समोरचं क्लिक टू अप्लाय या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. 30/9/2024 रोजी ही शेवटची तारीख असणार आहे. तर क्लिक फॉर अप्लाय या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक नवीन रिडायरेक्ट पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी तुमचा जो ईमेल ID असेल ईमेल ID, त्यानंतर पासवर्ड टाकणं गरजेचं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला या ठिकाणी न्यू युजर क्लिक here या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकता. तुमचं फर्स्ट नेम टाका, त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर तुमचा ईमेल ID टाका, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचा आधार नंबर, त्यानंतर तुम्ही पासवर्ड क्रिएट करा आणि पासवर्ड क्रिएट करून या ठिकाणी सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. आणि रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी तुमच्या ईमेल ID टाका, त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड सेट केला होता तर तो पासवर्ड टाका, त्यानंतर सबमिट या ऑप्शन तुम्ही करून तुमचा फॉर्म या ठिकाणी ओपन करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी MSRLM या पदासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हॅकन्सी आले तर त्या संदर्भात तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.